नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बघूया सोयाबीनचे बाजारभाव तेवीस जानेवारी दोन हजार एकोणावीसचे. लासलगाव विंचूर कमीत कमी तीन हजार, जास्तीत जास्त सदोतीसशे अठ्ठ्याहत्तर, मीडियम सदोतीसशे एक्कावन्न. जळगाव कमीत कमी पस्तीसशे पन्नास, जास्तीत जास्त पस्तीसशे पन्नास, सरासरी पस्तीसशे पन्नास. माजलगाव कमीत कमी एकतीसशे, जास्तीत जास्त सदोतीसशे ब बत्तीस, सरासरी छत्तीसशे पंच्याऐंशी. राहुरी वांबोरी कमीत कमी छत्तीसशे ऐंशी, जास्तीत जास्त छत्तीसशे ऐंशी, सरासरी छत्तीसशे ऐंशी. पाचोरा कमीत कमी सदोतीसशे पन्नास, जास्तीत जास्त सदोतीसशे एकोणसत्तर, सरासरी सदोतीसशे अठ्ठावन्न. कारंजा कमीत कमी चौतीसशे पन्नास, जास्तीत जास्त सदोतीसशे चाळीस, सरासरी छत्तीसशे पंच्याऐंशी. रिसोड कमीत कमी पस्तीसशे, जास्तीत जास्त सदोतीसशे, सरासरी छत्तीसशे रुपये क्विंटल. तुळजापूर कमीत कमी अडतीसशे एक, जास्तीत जास्त अडतीसशे एक, सरासरी अडतीसशे एक. अमरावती कमीत कमी तीन हजार, जास्तीत जास्त छत्तीसशे सत्तर, सरासरी तेहतीसशे पस्तीस. अमळनेर कमीत कमी सदोतीसशे, जास्तीत जास्त सदोतीसशे वीस, सरासरी सदोतीसशे वीस. हिंगोली कमीत कमी छत्तीसशे दहा, जास्तीत जास्त छत सदोतीसशे पंधरा, सरासरी छत्तीसशे बासष्ट. कोपरगाव कमीत कमी छत्तीसशे पन्नास, जास्तीत जास्त सदोतीसशे अठ्ठ्याहत्तर, सरासरी सदोतीसशे दहा. बोरी कमीत कमी छत्तीसशे, जास्तीत जास्त अडतीसशे, सरासरी सदोतीसशे. सोनपेठ कमीत कमी छत्तीसशे शहात्तर, जास्तीत जास्त सदोतीसशे एकावन्न, सरासरी सदोतीसशे तेरा. कळंब यवतमाळ कमीत कमी चौतीसशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त पस्तीसशे नव्वद, सरासरी पस्तीसशे पन्नास. कळंब उस्मानाबाद कमीत कमी चौतीसशे, जास्तीत जास्त अडतीसशे एकवीस, सद सरासरी सदोतीसशे पंच्याहत्तर. नांदुरा कमीत कमी बत्तीसशे, जास्तीत जास्त अडतीसशे, सरासरी अडतीसशे. मलकापूर कमीत कमी तेहतीसशे पन्नास, जास्तीत जास्त अडतीसशे पन्नास, सरासरी सदोतीसशे पंचावन्न. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून मिळवा दररोजचे व्हिडिओ. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद मित्रांनो.